मुंबईमध्ये नव्यानं बांधण्यात येणाऱ्या इमारतीमध्ये मराठी लोकांसाठी पन्नास टक्के घरं आरक्षित ठेवावीत, यासाठी कायदा करा अशी मागणी उद्धव ठाकरे गटानं सरकारकडे केली आहे. ठाकरे गटाचे नेते आमदार Anil Parab यांनी यासंदर्भात अशासकीय विधेयक विधानमंडळ सचिवालयाकडे सादर केलं असून ते मान्य करून विधिमंडळाच्या आगामी पावसाळी अधिवेशनात मांडण्याची परवानगी द्यावी अशी विनंती त्यांनी विधानमंडळ सचिवांना केली आहे. मुंबईत विशेषतः दक्षिण आणि मध्य मुंबईमधील उच्चभ्रू परिसरामध्ये मराठी माणसांना घरं नाकारली जातात. पार्ल्यातील पंचम या संस्थेनं मुख्यमंत्री शिंदे यांना पत्र पाठवून मराठी लोकांसाठी मुंबईमध्ये पन्नास टक्के घरं आरक्षित ठेवण्याची मागणी केली होती. आता ही मागणी ठाकरे गटानं उचलून धरली आहे. या निमित्तानं परब यांनी अशासकीय विधेयकाचा मसुदा विधानभवन सचिवालयाला सादर केला आहे.
या अधिवेशनात मी ही मागणी करणार आहे की मुंबईतल्या मराठी माणसाला पन्नास टक्के घरांमध्ये रिझर्वेशन मिळालं पाहिजे आणि छोटी घरं देखील बांधली गेली पाहिजेत. <coughs> प्रत्येक सोसायटीमध्ये किमान पाचशे फुटाची काही घरं ही बांधली गेली पाहिजेत, कारण फार मोठी घरं ही मराठी माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. छोटी घरं बांधली तर मराठी माणूस मुंबईमध्ये राहू शकतो.